माई सांगते दे मला दिलं. आली मी स्नोकडे घरी चल सागावाला. हा तुला ड्रेस घेतला नवीन. स्नोईचा पहिला एवढा मोठा प्रोग्राम असणार आहे. कोण आलं स्नोच्या? ड्रेस चेंज. मम्मीच्या भाऊबीजेच्या साड्या. हे पण भारी प्रिंट आहे, सॉफ्ट आहे. बघताय? ओ my God, ओय हे मला दिसलं ना एवढं.
पापड्यांची तयारी माई करायला लागले.
Professional. Hi, good morning. आणि एका नवीन थांब जरा, माईच्या खडाम खुडूम चालू आहे, थोडा वेळ थांबा. झालं? हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अँगल बदलायला लावलाय आणि आज आम्ही जाणार आहोत, मी आणि शुभम, आमंत्रणासाठी, कारण की पत्रिकेवर आपलं नाव आहे, मग जावं तर लागेल. आणि माई करते इथे पापड्यांची तयारी. तांदूळ आधी धुवून घ्यायचे आणि आता ते माई सुकवणार. शुभमला आला फोन आणि माई पप्पा त्या दिवशी नावजावरे तिकडे सगळीकडे गेलेले आणि आमंत्रणासाठीच. आणि तेव्हा मम्मीने मस्त गावठी कोंबड्याची भाजी पाठवलेली. सोमवार होता, मग काल मंगळवार, त्याच्यामुळे खाता नाही आली. सो आज आपण मस्त गावठी कोंबड्याची भाजी सोबत माईने केलेले आहेत बोंबील, ओले बोंबील, त्यांची भाजी आणि भाकरी खाणार आहोत. आज मज्जा आहे ना. तुम्ही नेहमी सांगता की रविवार आला की तुम्ही सुके बोंबीलच खाता. आज आम्ही ओले बोंबील खाणार. फक्त एवढंच की आज रविवार नाहीये, बुधवार आहे. फायनली कलरवाले पण आलेले आहेत आणि आपला म्हणजे एकच दिवसाचं बाकी आहे, बाहेरचे पेवर्स आणि थोड्याशा खिडक्या. सो तेवढं झालं की आपलं मागचं आवरून होईल, नाही तर मागे एवढा डेंजर पसारा आहे. बापरे. घ्या घ्या इथे बसा मग. ज्याला त्याला ज्याची त्याची सीट पाहिजे. आणि इकडे मस्त ओल्या बोंबलांची भाजी.
वाजता साखर भरी.
माई सांगते दे मला दिलं. ऍक्च्युली माईला दिले, कारण की माई त्या दिवशी गेली, पण माई शाकाहारी होती म्हणून मग तिला शाकाहारी, मग मम्मीने डब्यात भरून दिलं खास माईला.
माईचं नाव होतं, खरं दिलेलं मला.
असं तुला दिलेलं. अतिशय सुंदर अशी भाजी आणि मज्जा आली. आणि सूर्यदेव, म्हणजे एवढे दिवस झाले पावसाने वाट वाट लावले. आपल्या पेवरचा पूर्ण कलर बाकी आहे, त्याच्यामुळे मागच्या दारी पूर्ण अजून काय बोलतात कलरचे डब्बे, आणि ते बघून असं वाटतं अरे कधी होईल. पण आज आलात कलरवाले, आज मोस्टली तरी फायनल होईल आणि त्यानंतर मग आपण मागचं आवरायला घेऊ. घर आतून तर पूर्ण आवरलेलं आहे आणि मस्त कलर पण झालंय. आता कुठे गेलं? <laughs> येस, आता मी निघतोय, पालघरला जातोय. तिथे आहे मीटिंग एक शुभमची, म्हणजे जुन्या फ्लॅटची मीटिंग. मला लटर फटर काय काय घ्यायचं आहे तो मीच ते सगळं घेईन आणि मग आपण घरी परत यायचं, मग जेवायचं आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहोत. बरीच ठिकाणं आहेत, पत्रिका घेतलेल्या आहेत सोबतच. हाय, आणि शुभम, तुझ्या एक्झामचा आला म्हणजे डेट आली?
हो.
कधी कधी?
सोमवार.
कोणता सोमवार?
चाचणी परीक्षा आहे माझी सोमवार.
चाचणी परीक्षा म्हणजे आपण शाळेत द्यायचो चाचणी परीक्षा, त्या शुभमच्या अजून चालू आहेत चाचणी परीक्षा. लास्ट टाइम आठवतं ना आपण पुण्याला गेलेलो, ती एक्झाम तो पास झाला, आता ही नेक्स्ट आहे. सो ह्याचं तर प्रिपरेशन काय मग चालू आहे, आता बघू. एक्झाम फी वगैरे तर सगळं भरून झालंय.
माझं होमवर्क करायचा आहे.
होमवर्क आहे ना, होमवर्क पण असतो एक्झाम मध्ये. खूप काय काय आहे यांचं वेगळंच. <laughs> हे आली मी स्नोकडे. मी आले अजागो अक्काकडे. शुभम गेला, अजून त्याची मीटिंग चालूच आहे. आणि कोण आहे? स्नोडा. स्नोडा कोण आहे तू?
शेंडी कुठे रबर? हा,
घरी चल सागाव्याला. हा, तिला मोबाईल आता कळतं तुला. हे बघ, तू आहेस. क्लॅप कर, clap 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 clap.
clap कर, क्लॅप कर, clap कर, क्लॅप कर, क्लॅप कर.
कशी करते?
कसं क्लॅप करते?
त्याला कळतं आता मोबाईल घेतला का?
मोबाईल अजिबात नाही करत.
चॅप्टर झाला तू, चॅप्टर झाला. Clap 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 clap.
clap कर, हा क्लॅप कर,
कशी टाळी वाजवायची?
क्लॅप कर.
आ येत करत नाही तू चॅप्टर ना. आ दीदी मॅडम बिझी आहेत मूवी बघण्यात, जुनी पुराणी मूवी ना.
शेंडी बांधली ना. आता आली ना क्लासवरून.
दीदी खेळत ना तुझ्यासोबत? खेळते. कशी करते स्नोई? स्नोई असे, स्नोईने शेंडी बांधलेली म्हणून तिचे केस असे झाल्यात. आता तर चालते पण खूप खूप छान, खूप खूप. आता स्नोईला हळूहळू सगळं कळायला लागलं आणि ती ओळखायला पण लागले सगळ्यांना, त्याच्यामुळे पटकन आता अशी ओळखते पण. आणि मम्मी आली तिची, दीदी आली तरी लगेच तिला कळतं. बघ का, बघ का काय ड्रेस तिला पण मागवलं.
हा मागवलं.
मोठ्यांपेक्षा बारक्यांची एवढी शॉपिंग ना, बापरे. शॉपिंग. हे पण हे गळ्याला मस्तच वाटत असं ना.
मस्त असं चोकर सारखं छान दिसत.
कोण आलं स्नोच्या काका? हे बा, ओळखलं तिने तुला. आवाज कमी कर का. ओळखलं तिने. कोण आहे? काका काका. ब्रुम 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 कर ना. कशीच नाही.
तेच नाही कशी करतेस, नाही कशी करते? भ्रुम भ्रुम.
आता ओळख.
मस्त जेवण झालं आणि आम्ही निघालो. त्यानंतर पण बराच वेळ झाला. घर संसारमध्ये गेलो, खुर्ची, खराटे, काय काय सुपली, एम तेम लटर फटर सगळं घेतलं. त्याच्यानंतर 2 ग्लास हव्या होत्या त्या घेतल्या आणि आता फायनली आता आम्ही चाललोय सागाव्याला. आता थोडे कपडे व्यवस्थित करून मी साडी वगैरे नेसेन आणि मग आपण आमंत्रण करायला निघूया. म्हणजे आमचा काय प्लॅन होता. आणि आता वाजल्यात किती सांगू तुम्हाला, 3:30, 3:40 व्हायला आले. पण ठीक आहे, आपल्याला जेवूनच यायचंय, मग एवढा काय नाही. ह्याला मीटिंगमध्ये खूप वेळ झाला, नाही तर आम्ही खूप लवकर आलो असतो. ड्रेस चेंज, मी साडी नेसलेली आहे आणि शुभमने पण चेंज केलं आणि आता मी निघालोय. आणि आता पहिला स्टॉप आमचा आम्ही घेतोय आणि तिथून मग पुढे नावजाला गेलो की डायरेक्ट आपण भेटूया. बाय. हॅलो, आणि वाजले किती तर 7-8 वाजायला आले आणि फायनली झालेलं आहे आमंत्रण. म्हणजे जेवढं आम्ही डिसाईड केलेलं ती म्हणजे अगदी मोजकी घरं होती, पण गावात जाऊन एकच घर आणि एकदम जवळची मंडळी, त्याच्यामुळे कसं बसणं भाग आहे, चहा पिणं, काहीतरी खाणं, त्याच्यामुळे बराच टाइम गेला. पण फायनली झालं. आता आम्ही चाललो घरी, मम्मीला पप्पांना भेटतो आणि मग आम्ही जाणार सागाव्याला.
बांगडे बघ ना.
हे बघ.
आईला पारगावला आयला मस्त.
पारगावच्या खाली पुलाच्या खाली बसतात.
हा,
हा, ते पण हे घे असं मोठं मोठं.
तुझा डबा, डब्यासोबत खाऊ आणि तुम्हाला दोघांना चहा प्यायला कुल्हड कप. तुमच्यासाठी खास लग्नासाठी जायला वेगळं लिपस्टिक आणलं एक नवीन. आणि हे बघ, चहा प्यायला खास
हा, ते हे मी तिथे बघितले घरी कुठल्या तरी ह्याच्यामध्ये
कुल्हड कप दोघां. हा कुठे? हा मग ते 6 होते ना, म्हणजे दोघं पितात रोज, तर दोघांना 2. आणि मी इथे सगळं खोलून बसले. ही सगळी आमची ज्वेलरी, माझी ही तुझी. पण मी विचार करते घेऊन जाते, काय यूज झाला तर झाला, नाही तर मग तसंच परत घेऊन ये. ज्याच्यामध्ये क्लिप, ओ चांगला क्लिप आहे भरपूर, काय काय म्हणजे हे तर वापरले पण नाहीयेत काहीच. तर हे मी नेल्स घेतलेले स्टिक ऑन वाले, पण ते पण मी काही युजच नाही केले. आणि ह्या रूमची ना एक लाईट I guess खराब झाले, त्याच्यामुळे एकदम असा कमी उजेड आहे. मम्मीच्या भाऊबीजेच्या साड्या, हे पण भारी प्रिंट आहे, सॉफ्ट आहे,
सॉफ्ट आहे एकदम.
मस्त कलर पण भारी आहे एकदम भारी पण हे
हे आवडलं बघ पप्पा
डिझाईन.
हो.
दाखव तुझी भाजी.
रस्सा बघ ना, रस्सा.
ओ मम्मी, ते आट वाढणार काय भातावर?
अगं तू भरपूर आहे खाली, हे बघ.
बघताय? ओ my God, ये Show me your shirt.
ओई, हे मला दिसलं ना एवढं. देवा, बांगडे फोडता फोडता थकलो सगळे जेवून जेवून. हॅलो, वाजले 11:15 आणि आम्हाला एवढं लेट झालं. आम्ही मला वाटतं 9:45 की 10:30ला घराच्या बाहेर आलो. त्यानंतर पप्पा आणि शुभमचा कार्यक्रम सुरू झाला नेहमीप्रमाणे. काय ना काय, काय म्हणतात, शुभम गेला की चालू असतात. तर त्यांना मोबाईल कसा कनेक्ट करायचा गाडीत आणि ते सगळं त्यांचं चालू होतं. त्याच्यानंतर मग परत गप्पा रंगल्या आणि आम्हाला निघता निघता आता 11:30 झाले, पण आम्ही निघालो. मस्त जेवण झालं आणि आजचा व्हिडिओ पण खूप सुंदर झालाय. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपला ब्लॉग असणार आहे पापड्यांचा. पापड्या काढायच्या आहेत, पापड्या कशा काढल्या जातात आणि त्याच्यानंतर त्यामध्ये वेगवेगळे रंग पण वापरायचे आहेत, ते का ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन.
तर तू बोललीस जेवण चांगलं झालं, मग त्याला ढेकर दिला तर असं वाटतं का जेवण चांगलं झालं?
<laughs> तसं ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. हा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्टे हॅपी, स्टे ट्यून, बाय.